अयो भज्जे कसे की जिराना झाले मात्र तुझ्या हाताला चव आहे, खावा वाटायले. काढ बरं दहा बारा.
नुसते भजेच नाही, भात राहिला, सार राहिला, कुरडे राहिल्या, सगळंच करायचं राहिलं.
अरे बारा महिने का तोंडीत कोण मागितलं तर मला सतरा कारण सांगायची काय मग तेवढा अधिकार नाही काय?
बापू
का रे कुठं गेलता बेल घालाय तो?
ते बोचरे नागे आहे ना, मला झोका घेऊन दे, झोका बांधून द्या.
ते बोचरा का कुठं मंदिरापाशी वडाला धोका बांधला तिथे खेळू दे ना कधी.
दोनदा बसलो, दोनदा उतरिलं आणि म्हणायला मी आमचं झाड होय.
अरे वाड्यावरल्या गंडा पाटलाच्या पोराने लावलेल्या झाडावर ते जा तू दोरी आण, मी तुला बांधून देतो घरीच.
जाऊ दे मग, ते काट्टा पहिलंच उष्ट आहे, आपल्या घरीच खेळतो, तिच्या नादी लागू नको आता.
हो हो ते जा आण दोरी आण जा.
दोरी आणतो बापू, इंची दोरी आणली.
हो, आण जा. अरे ते दोरी होय का रे, वायर होय की?
आपल्या घरामागल्या खंब्या होता होय, लटकून होता, आणला मी तू वडून.
मामाजी त्याला तर कळत नाही दोरी आणायचं, तुम्ही आणा ना जाऊन.
नाही नाही मेन गोष्ट म्हणजे तुला कळलं झालं त्या पोरानं चालू लाईनीचा वायर तोडून आला एखादी तर तवा होती त्याच्या मागं.
शांती ए
आलं काय की पैसे कमावून वर तोंड करून झट पिऊन आहे का?
काय होय?
पाठपासून काय फास काय पैसे आले की गेले का?
नाही का मला पन्नास द्यायची ना, आत्ता चक्री मारून आणतो दहावरून.
अरे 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 काय तुला सोबायला का रे, तुला उभं राहायचं नाही म्हणा की चक्री मारतो तर काय करा.
तुम्ही नाही तर नाही, शांती बसून घेतो पन्नास. शांती
काय होय, माझ्याकडे यायचं नाही तुम्हाला सांगावं.
पहिलाच पैसा दोन दिवसात अडीच हजार गेले, पन्नास दे फक्त मला. असं खाल्लं नाही पोटाला, मी पोटच्या पोराला रुपया दिला की अडीच हजार घातले दोन दिवसात. पाच पोटाला काही खाल्लं नाही, फक्त दीड क्वार्टर पिवला कालपासून.
माय तुम्हाला जराशी तरी लाज आहे का हो? पंधरा दिवखंडी भरली की तुम्ही त्या अडीच हजारासाठी तेच घातले का?
वा लई झाली जराशी.
माय मामाजी याला सुमार तरी आहे का हो? जुने पैसे येऊन मुतलं की येतो ना उभा आला नाही.
हा मुतलं बाबा खरंच की रे? ए तुला सुमार आहे का रे देवाला निवडून यायचं.
हा मला काय सुधरलं ना, अहो सुधरत.
मामाजी त्याला माया ममतेनं मदत नका, त्याला फक्त माया हातात द्या. मागे त्याची वडसावित्री काढली तशी आता पंचमीच काढतो.
बाबा पंचिम काढतो का? मग मी जातो ज्ञानबा पाटलाच्या घरी जाऊन बसतो. तू काय करायचं ते कर.
अरे तुला खाली कळून गेला, बाहेर कळून गेला. तू कसं ऐकत नाही?
आई बाबाला मारू नको नाही.
काय म्हणलं चापल कुठे? घरात होय नाही तर तू फडेल उतारा काढेल.
ए आई मला भूक लागली, मी वाचू ना, मला भूक लागली, दे मला जेवाय दे.
अरे सकाळीच घरून मडा पडत तर खाऊन आला की रे, अजून ते खाई बुजलीत नाही का?
मग मी पहिलं खाल्लेलं बघतो, मला आता भूक लागली, जेवाय दे. हा जेवाय दे.
हो मामाजी, काय सांगा नाही, घरूनच घेऊन आला की आता इथे येऊन बघतो म्हणायला.
हा, काय मागायला ते ना?
हे म्हातारं तर जरासं दाबत नाही, त्याचीच पैसे घेते गं बी.
हा काय म्हणली? बरगाडा धांडा घालायचा जाऊ उसाचा. ए बरा तू पुस्तक घे रे, चाल चाल, चाल, घे पुस्तक घे चाल.
मी घेईन ना, मला भूक लागली. नाही ना
याच्यासाठी आला का तू? चाल पुस्तक घेतो म्हणला, शाळेत जात नाही म्हणला, मी सतीचा अभ्यास करतो म्हणला, हे का तो अभ्यास? चल वाच वाच, काय होते वाच? काय ते काय होय?
हे टेबल होय आणि हे वया होता.
अरे ते चित्र होत रे, अक्षर वाच काय होते?
मला अक्षर वा वाचा येत नाही.
चल मी सांगतो, वाचत राहायचं आपल्याला.
बसले का?
हा हा इवाई आली काय की पुस्तक धर रे.
राम राम.
राम राम.
हा बसा का बाबा, बाजूला आहे मा.
बाबा पुस्तक घेऊन बाजूला होय.
हा इवाय बाजूला. हा राम राम.
बरं बरं. राम राम.
मा बाबा तुम्हाला येताना तुरीची डाळ नाही सांगली होती, आणली की नाही?
आई येदोळ त्या तुरीच्या डाळीसाठीच घरी भानगड चालली माय. जावयानं खेचलं मला, इकली असेल येदोळ कान कापल्या कुत्र्यासारखा आलो शेतात. ए
हा बरं झालं तुम्हाला घेतलं, मला कवाच पेढा आणत ना तुम्ही. महेश बापू चांगली आता तुम्ही खरा वा.
मला आता कोणी धार्जिन नाही हो.
ओ बापा करू नका, ते पोरगा आलं हिंगत.
याला तर बापाला गिळ्यासारखंच वाटते. ते बाबा होता ना, इकडे ये बाहेर.
सासरा लवड आहे, पाव किलो डाळ होती ना अर्धा किलो म्हणाला.
अशी जर सासरवाडीची डाळी कोण खाल्ली तर कोण चांगलं म्हणणार आहे तुमच्या खानदानाला?
अंदाजा बरं. अरे बाप, हिरा बेटे.
बापा इवाई तुम्हाला काय पचरोडी आदत पडली हो? तुम्हाला सतरा खेप माहित झालं खानदानावर गेलं की त्या पोराच्या अंगात येते. आता फाहून घ्या तुम्ही तुमचं काय करायचं. बाई चल बाई, चल बाई इकडं.
अरे बापू अरे तू आम्ही अप्पा माझ्याच ज्ञानात माती पडली होती, उगाच खानदानावर गेलो, पोराने चिखलात खूपसो खूपसो मारलं रे.
हा बोल, तो काय होत?
हे बघ, मला तुझ्यासोबत राहायचं नाही, ब्रेकअप.
बस एवढंच म्हणायचं होतं, चल निघ.
अरे ती सोडून गेली तुला, तू ब्रेकअप झाला, तुला काही वाटत नाही याचं?
काय रडणं? अबे मी काय तुला बायावनी घरी बसून रडणारा दिसेल का? मर्द व मर्द, मर्द को कभी दर्द नाही होता. मित्रा एक गोष्ट सांगतो, रडायचं ते आईबापासाठी, जगायचं ते आईबापासाठी आणि हसायचं ते आईबापासाठी. असं पोरी फिरीच्या मागे लागून रडायचं नसते.
खरं आहे रे मित्रा, खरं आहे तुझं. फोन का लागन, पाहूनच येतो.
बाबा अरे इथं मला एकट्यालाच बसलं मटण शिजवाय कवा येतात की.
हा बापले काच पार्टी चालू आहे का? या पोराला भेव घालतो आणि एकटाच खाऊन घेतो सगळं.
बाबा या ना मला भेव वाटायला इथं.
पळालं शिजलं का पाहतो डायरेक्टच खातो.
काय काय झालं तुला?
बाबा तिथं कोणतरी आहे हो.
कोण आहे तिथं? ए कोण आहे रे? चल बर चल चला. काय माणूस करे जेवाय बोललं नाही म्हणून असं भेव घालून खातेत का लेकराला?
तो काम हो का तू तू पोरग दोघच खायचं?
अरे सांगितलं नाही म्हणून चेक भगवान लांब केलं. माळकऱ्याचा घराणा आहे की रे, सोपते का तुला?
अरे भुकाच्या पोटी तुमचं खाल्लं हे काहीच धड नाही तुम्हाला. हा गावरान चारतो दमका मुर्गा, मटन थाळी, चिकन थाळी आणि स्पेशल डवारा मटन सुद्धा.
बापरे, आता आज चक लांब केलं तू.
बाबा आपण उद्या नाही का रोट्या नेऊ नाही, नाही तर आई मारते रोज रोट्या न्याली म्हणून.
हा केलीच का लहान गोष्ट. अरे रोट्या नाही रे, तुम्ही काहीच घेऊ नका, फक्त आजच्या दिवस दम खा, उद्या सकाळी तुम्हाला नेतो तिथं.
चला चला.
ए आज नाही जायचं, उद्या.
नाही ना.
हॉटेल रानवारामध्ये आपल्याला व्हेज आणि नॉनव्हेज मिळून जाईल. इथे फॅमिलीसाठी स्वतंत्र बसण्याची व्यवस्था पण आहे आणि स्वच्छ, सुंदर, रम्य वातावरण इथे मिळेल.
स्वच्छ किचन, अनुभवी स्टाफ आणि लवकर सर्व्हिस देणारा.
आणि इथे ड्रिंक अलाउड नाही. जेवणासाठी स्वच्छ आणि सुंदर कॅबिन. हॉटेल रानवारामध्ये स्पेशल चिकन थाळी दोनशे वीस, स्पेशल मटन थाळी दोनशे पन्नास, स्पेशल फिश थाळी दोनशे वीस आणि स्पेशल अंडा थाळी एकशे ऐंशी. यांचा पत्ता आहे नांदेड हिंगोली रोड, पारडी टोल प्लाझाच्या बाजूला,
हिरकणी बायोटेकच्या समोर, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड.
मी पण जेवण केलं, तुम्ही पण या.
हे बघा आचारी, हे दोन पिपे तेल याच्यात एवढ्या याच्यात उरकून घ्या. गाव जेवण आहे बरं.
फक्त एकच गाव, शेजारचे बी गाव जेवते त्या दोन पिप्यातून येत का किलोभर साखर मध्ये.
अरे मला म्हणले ना गावातले लोक जगतेराव चांगला आहे म्हणून, मात्र ते माझ्या सोयरा म्हणे लय चांगला आहे विदर्भातला होय म्हणे हे आचारी.
अहो एकदा जर आपल्या हातचा स्वयंपाक खाल्ला ना डबल ते माणूस घेतच नाही, म्हणून जास्त माणसं जेवतात.
डबल घेता. आ, थांब, त्या बाबाला फोन लावतो. अरे कसा लावून दिला रे आचारी हे?
अ, घर मालक कोण आहे इकडे?
बाबा, काय होय हो? बोला.
बरं या लिस्ट मधलं जाऊन सामान ना, तेरवीचीच निघाली की कोंडबाच्या.
अरे तेरवीची नाही रे, शुभ काम आहे आपलं. ते मोठा आहे टेंट वाला, त्यानं काय आचारी लावून दिला बाबा मला हे.
अहो, या चुनाचं काय खावडा करायचं की आपल्याला काय करायचं?
लावती ह्या गालाला आणि माझ्या गालाला.
बरं बरं लावतो.
अरे बाई, त्या बाब्या कुठे गेले ते? काय आचारी लावून दिला बाबा मला त्यानं. फरक नाही बा.
हा, आपण लय डेंजर आचार्य हाताला मध्ये करतो हो द्या.
तू होय बरं घराकडे नको, आम्ही आमची काढतो बुंदी आता. होय तू घराकडे.
मायला मला काय आचारीपणा जमत नाही काय की उद्यापासून तेरवीचेच आज स्वयंपाक करायला लागतो.
त्याला म्हणाव नावावर जाऊ नको तू आमच्या नावावर बिलकुल जाऊ नको. तुला वाटत असेल तर मी गोदाकाठचा वाघ आहे, गंगथडीचा वाघ म्हणतात मला.